Audio Jungle. Audio Jungle.
सायबर सुरक्षा सप्ताहानिमित्त खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस ठाणे हद्दीतील विविध शाळा, महाविद्यालये तसेच धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांमध्ये सायबर सुरक्षेबाबत जनजागृती कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमांदरम्यान उपस्थित विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना सायबर फसवणुकीपासून बचाव करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सर्वांनी सायबर सुरक्षेबाबत जागरूक राहण्याचे आणि इतरांनाही जागरूक करण्याचे आश्वासन दिले. याशिवाय पनवेल रेल्वे स्टेशन व डी मार्ट नवीन पनवेल येथे पथनाट्याद्वारे सायबर सुरक्षा जनजागृती करण्यात आली. तसेच खांदा कॉलनी परिसरात रोटरी क्लबच्या माध्यमातून सायकल रॅली काढून नागरिकांना सायबर सुरक्षेबाबत संदेश देण्यात आला. खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज ) चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.